सदलगा येथील पूर परिस्थितीची तहसीलदार, उपविभागीय अधिकाऱ्यांकडून पाहणी. सदलगा येथील दूधगंगा नदीपात्राच्या पाण्यात वाढ होत असून एका ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्यानं रस्ता बंद झाला आहे. पण सध्या दूधगंगा नदीवरील सेतू अद्याप पाण्याच्या पातळीपासून उंचावर असल्यानं वाहतुकीला कोणताही धोका नाही. पण शेतमळ्यात वस्तीला असलेल्या शेतकरी व कुटुंबियांनी पुराचा धोका संभवताच सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याची तयारी ठेवावी, असं आवाहन उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी यांनी केलं. सदलगा बोरगाव दरम्यान दूधगंगा नदीच्या पूर परिस्थितीची पाहणी करून ते बोलत होते.
सुभाष संपगावी म्हणाले, शहराला सध्या सदलगा एकसंबा, सदलगा नेज, सदलगा नागराळ, सदलगा शमनेवाडी व सदलगा बोरगाव असे सर्व मार्ग खुले आहेत. चिकोडी सदलगा भागात पावसानं आज थोडीफार उसंत घेतली असून पाणलोट क्षेत्रातील पावसाच्या नियमिततेवर पुराचा धोका पातळी ठरणार आहे. नदीकाठच्या नागरिकांनी घाबरून जाऊ नये, पण रस्ता बंद होण्यापूर्वी सर्वांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं असं आवाहन केलं. पूर परिस्थितीची पाहणी करून स्थानिक महसूल व नगरसभेच्या अधिकाऱ्यांनी पूर परिस्थितीबाबत चर्चा केली. चिकोडी तालुक्यातील केवळ मलिकवाड दत्तवाड हा एकमेव बंधारा पाण्याखाली गेल्यानंतर येथील वाहतूक ठप्प आहे. उर्वरित मार्गानं सर्व गावांना वाहतूक सुरू आहे. सदलगा येथे दूधगंगा नदीची धोका पातळी 538 मीटर असून सध्या 535.278 मीटर पातळी असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, उपतहसीलदार PB Shilwant, महसूल निरीक्षक CP Hokkalki, नगरसभेचे मुख्याधिकारी SV Bhosale, आरोग्य निरीक्षक PB Gardale, तालुका पंचायतचे सहाय्यक कार्यकारी अधिकारी शिवानंद शिरगावे, तलाठी PB Kalge आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.